मरहूम नसरुद्दीन कौठाळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र विनम्र अभिवादन. आज रोजी पश्चिम महाराष्ट्राची शान, पत्रकारितेचे महामेरू, अखंड आयुष्य समाजसेवा करणारे, पोलीस प्रशासनास लोकांची भांडणं मिटवण्यासाठी मदत करणारे, गोरगरिबांच्या अडचणीला धावून जाणारे, गोरगरिबांची जाण असणारे नसरुद्दीन फैयाजुद्दीन कौठाळकर या महान व्यक्तीचे आज जयंती साजरी होत आहे. अल्लाचरणी त्यांच्या कार्याला सलाम करीत आहोत. अभिवादन कौठाळकर परिवार, दरवाजकर परिवार, जमादार परिवार, शेख परिवार, काझी परिवार, सय्यद परिवार.